वारंवार आलूच्या किसापासून उपवासाचा तेलकट चिवडा खाल्ल्यापेक्षा आणि वेळ एवढा वाया गमावल्यापेक्षा हा जो राजगिऱ्याचा चिवडा आहे हा कमी वेळामध्ये अतिशय हेल्दी असा चिवडा बनतो. चला बघूया याची रेसिपी. उपवासाचा हा वेगळ्या प्रकारचा चिवडा आपण बनवणार आहोत. त्यासाठी एक बाउलभर मी राजगिऱ्याच्या लाह्या आहेत ह्या ह्या लाह्या घेतलेल्या आहेत. एक कप मखाणे घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत दहा ते पंधरा दहा ते पंधरा काजूचे तुकडे घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी आणि कढीपत्ता घेतलेला आहे. दोन चम्मच आधी कढईमध्ये छान असं तूप टाकून घ्यायचंय आपल्याला आणि थोडंसं हलकसं गरम होऊ द्यायचंय तूप आपल्याला. तूप छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये शेंगदाणे आहेत अर्धी वाटी ते टाकून घ्यायचे आहेत आणि छान मस्त असं सोनेरी खरपूस होईपर्यंत छान शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे तुपात टाकल्यानंतर छान प्रकारे असे सतत ढवळत राहायचे आहेत, नाहीतर एका साईडलाच लाल होऊन जातील शेंगदाणे आपले. शेंगदाणे छान खरपूस झालेले आहेत. आता वेगळ्या परातीमध्ये मी हे बाजूला काढून घेणार आहेत सर्व शेंगदाणे. एक दहा ते बारा हे काजूचे काप आहे, ते काजू छान मस्त मंद आचेवर असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला, थोडासा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत. काजूला थोडासा हलका सोनेरी रंग आलेला आहे. काजू सुद्धा एका प्लेटीमध्ये बाजूला काढून ठेवणार आहे. आता हे बदाम आहेत पंधरा, हे बदाम टाकून घेणार आहे आणि हे सुद्धा हलकेसे सोनेरी रंग होईपर्यंत छान असे परतून घ्यायचे. बदामाचा सुद्धा थोडासा रंग बदललेला आहे. आता बदाम पण एका वेगळ्या प्लेटीमध्ये काढून घ्यायचे आहेत आपल्याला. हे कढीपत्त्याची पाने घेतलेले आहेत जवळजवळ वीस ते पंचवीस, ते टाकून घ्यायचे आहे आणि छान आपल्याला परतून घ्यायचे. कढीपत्त्याचे पाने छान झालेले आहेत, हे सुद्धा बाजूला काढून घ्यायचे आहे. त्यामधलं कढईमधलं थोडंसं तूप काढून घेतलेले आहे. आता हे मखाणे छान आपल्याला सतत ढवळत ढवळत असे दोन ते तीन मिनिट छान या तुपामध्ये असे परतून घ्यायचे आहेत मखाणे आपल्याला. छान एक मिनिट मखाना परतून झालेला आहे. आता हे राजगिऱ्याच्या लाया आहेत ह्या यामध्ये टाकणार आहे आणि ह्या सुद्धा एक मिनिट असं छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. छान एक अर्धा मिनिट छान मखाणे आणि राजगिऱ्याच्या लाह्या आपण छान परतून घेतलेल्या आहेत. हे पण सुद्धा बाजूला काढून ठेवणार आहे एका प्लेटमध्ये. आता बदाम, काजू आणि शेंगदाण्याचे फ्राय करताना जे आपण तूप उरलं होतं ते बाजूला काढलेलं होतं, ते तूप आता मी यामध्ये थोडं टाकून घेतलेलं आहे. जिरं टाकलेलं आहे, तर छान तेलामध्ये फुललेलं आहे. आता मीठ टाकून घेणार आहे याच्यामध्ये आणि हे तिखट आहे, लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. छान प्रकारे असं फिरून घ्यायचं आहे आणि छान फिरून झाल्यानंतर हे जे आपण सर्व साहित्य भाजून ठेवलेलं आहे हे सर्व टाकायचं आहे आणि छान प्रकारे असं मंद आचेवर एक दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. दहा मिनिटांमध्ये झटपट बनणारा उपवासाचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.